मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, नक्कीच आपण परिवर्तनशील आहे. आपल्यामध्ये बदल हा निरंतर होत असतो आणि चांगला बदल हा अपेक्षितच आहे. म्हणून सर्वांनी आपल्यामध्ये चांगले बदल करावे हे मात्र नक्कीच आपल्या हिताचे आहे. मित्रांनो, आपण बदलवायला पाहिजे. आपण नित्यनेमाने आपले घर बदलवतो नाही का? त्यानंतर आपले संबंधसुद्धा आपण बदलवत असतो. त्यानंतर घरातील बऱ्याच गोष्टी आपण बदलवतो. आपले शब्दसुद्धा आपण बदलवतो. पण सर्वात महत्त्वाचं, या बाहेरच्या गोष्टी जेव्हाही आपण बदलवतो आणि जशा पाहिजे तशा बदलवतो तर नक्कीच आपल्यामध्ये कितपत फरक पडतो याचा जर विचार केला तर नक्कीच या सर्व गोष्टी आपण बदलवल्या तरी आपले जीवन हे चांगले होत नाही, जसे पाहिजे तसे बनत नाही किंवा आनंद आपल्या जीवनामध्ये निर्माण होत नाही, सुख समाधान हे सुद्धा आपल्यामध्ये येत नाही. का येत नाही? या तर सर्व गोष्टी आपण बदलवत असतो, पण मूळतः एक गोष्ट आपण बदलवत नाही आणि ती म्हणजे आपला स्वभाव होय. हो मित्रांनो, नक्कीच आपला स्वभाव जर पाहिजे तसा आपल्याला बदलवता आला तर नक्कीच आपले जीवन खूप चांगले होऊ शकते. सुख समाधान आपल्या जीवनामध्ये निश्चितच येऊ शकते. पण केव्हा या सर्व गोष्टी बदलवण्यापेक्षा स्वभाव हा नक्कीच आपल्याला योग्य त्या पद्धतीने बदलता आला पाहिजे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.